सुखमय अवस्था किंवा दुःखी अवस्था झालेली आहे. जर त्या प्रभू रामचंद्रांनी अयोध्येमध्ये जन्म घेतलेला आहे, लहानाचे मोठे झालेले आहेत, मग त्यांची तर काय अवस्था असेल. माझ्यावर असणारा एवढा मोठा दुःखाचा डोंगर असणारा प्रभू रामचंद्र गेल्यामुळे कोसळलेला आहे, मग असणारे त्या अयोध्यातील लोकांची काय अवस्था असेल हे विचार मला करवत नाही. म्हणून अतिशय दुःख असणारे गुहक करू लागलेले आहेत.
गुहके धाडिले दूतासी श्रीराम कोणे वनवस्तीसी स्थिर होईल वन प्रदेशी त्या वार्तेसी आणावया.
आणि सुमंत प्रधान आणि गुहक एका जागेवर बसलेले होते. तिथं गुहकाने असणारा आपल्या सेवकांना आदेश दिलेला आहे की प्रभू रामचंद्र या ठिकाणाहून नावेतून बसून गेलेले आहेत, परंतु नेमकं ते असणारे कोणत्या वनामध्ये गेले, कोणत्या जागेवर गेलेले आहेत किंवा कशा प्रकारे असणारे ते वस्ती करू लागलेले आहेत, त्यांचे हाल हवाल असणारे काय आहेत, हे सर्व काही जाऊन बघा. अशा प्रकारचा आदेश त्या गुहकानं सेवकांना दिलेला आहे.
गुहके आपुलिया ग्रामासी आदरे आणिले सुमंतासी दूतानी तिल वार्तेसी तोवरी त्यासी राहविले.
आणि त्या गुहकानं असणारा सुमंत प्रधानाला अतिशय आदरातिथ्यानं असणारा आपल्या घरी घेऊन गेलेले आहेत, त्यांची सेवा करू लागलेले आहेत. त्यांना म्हणालेले आहे की जोपर्यंत असणारा तो प्रभू रामचंद्राचा निरोप घेऊन तो सेवक येत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्या घरामध्ये थांबा आणि प्रभू रामचंद्राचा एकदा निरोप असणारा कुठे आहेत, कसे आहेत, काय खातात, कुठं राहतात, हे सर्व काही वार्ता कळाल्याच्या नंतर असणारे या ठिकाणाहून जा, अशी विनंती गुहक असणारे सुमंत प्रधानांची करतात.
दूत सांगती गुहकासी श्रीराम जाऊन प्रयागासी भेटी देऊन भारद्वाजासी स्थिर निवासी चित्रकुटी.
आणि त्यावेळेस असणारा निरोप त्या ठिकाणी तो त्यांचा सेवक घेऊन आलेला आहे. तो सांगू लागलेला आहे की प्रभू रामचंद्र या ठिकाणाहून जाऊन भारद्वाज ऋषींच्या असणाऱ्या मठामध्ये थोडे दिवस राहिलेले आहेत आणि त्या ठिकाणाहून चित्रकूट पर्वतावर असणारे ते राहण्यासाठी गेलेले आहेत. अशा प्रकारची वार्ता असणारा तो सेवक त्या गुहकाला आणि सुमंत प्रधानांना सांगू लागलेला आहे.
सुमंते ऐकुनी वार्ता वेगी संजोगुनी रथा गुहका पुसुनी तत्वता होय निघता अयोध्येसी.
आणि ज्यावेळेस प्रभू रामचंद्राची असणारी खबर भेटलेली आहे, कशा प्रकारे प्रभू रामचंद्र कुठं राहतात हा निरोप ज्यावेळेस भेटला त्यावेळेस गुहकानं असणारा आपला रथ सज्ज केलेला आहे आणि रथ सज्ज करून अयोध्येच्या दिशेने असणारा तो गुहक ते सुमंत प्रधान निघालेले आहेत.
सुमंताला देखोन धाविनले नागरिक जन सांग रामा कोण्या स्थळी सोडू नये तुझे आगमन सुमंता.
आणि ज्यावेळेस दुरूनच असणारा अयोध्या नगरीतील लोकांनी रथ असणारा सुमंत प्रधानाचा पाहिलेला आहे, सर्वांना आनंद वाटू लागलेला आहे की असणारा त्या रथामध्ये प्रभू रामचंद्र बसलेले असतील. आनंदाच्या भरामध्ये ज्यावेळेस रथाच्या जवळ गेले त्यावेळेस प्रभू रामचंद्र असणारे रथामध्ये दिसले नाही. त्यावेळेस सर्वजण विचारू लागलेले आहेत, हे सुमंता, प्रभू रामचंद्राला नेमकं तू कुठवर सोडून आलेला आहेस, कुठं प्रभू रामचंद्र आमचे आहेत, असा प्रश्न सर्व नागरिक विचारत आहेत.
सुमंत एकासी सांगे गोष्टी तव आले शतसहस्र लक्ष कोटी रिता रथ देखुनी दृष्टी पडिले सृष्टी मूर्छित.
आणि ज्या वेळेस सुमंत प्रधान सांगू लागले की असणारा नेमकं प्रभू रामचंद्र कुठे आहे तेवढं बोलतात का नाही, तर असणारा सर्व अयोध्या नगरी असणारे त्या ठिकाणी त्या रथ पाहण्यासाठी किंवा त्या रथामध्ये प्रभू रामचंद्र आले का नाही पाहण्यासाठी आलेले आहे. आणि ज्यावेळेस सर्वांनी असणारा त्या ठिकाणी रथ रिकामा पडलेला पाहिलेला आहे त्यावेळेस असणारा ते सुमंत प्रधानांना काय बोलू लागलेले आहे.
नर नारी आक्रंदत सुमंत नवे हा कुमंत वने सांडोनी रघुनाथ आला येथे काळ तोंडा.
आणि त्यावेळेस सर्व जन असणारे त्या अयोध्येचे त्या सुमंताला नाव ठेवू लागलेले आहेत. हा सुमंत म्हणजे चांगल्या विचाराचा नाही, हा कुमंत म्हणजे वाईट विचाराचा अशा प्रकारचा आहे. हा तोंड काळ करून या ठिकाणी आलेला आहे, प्रभू रामचंद्राला वनामध्ये सोडून आलेला आहे. अशा प्रकारे सर्व जन असणारे त्या सुमंतांना असणारे नाव ठेवू लागलेले आहेत.
सुमंत आली आई वरी आकांत मांडिला नगरी चरफडीत नर नारी घरोघरी आरडती.
आणि प्रत्येकाच्या घरोघरी आरडाओरडा सुटलेला आहे. प्रभू रामचंद्राला असणारा सुमंत प्रधान वापस घेऊन आलेले नाहीत. ही वार्ता ज्या वेळेस असणारा अयोध्यामध्ये गेली, एकही जण असणारा त्या ठिकाणी दुःखाच्या बाहेर निघणं असा झालेला आहे.
जळो याचे काळे मुख आला नगरा द्यावया दुःख निंदिते सकळ लोक सन्मुख अधोमुख सुमंत.
आणि ज्या वेळेस असणारा त्या सुमंत रिकाम्या रथानं आलेला आहे त्यावेळेस प्रत्येक जण असणारा त्या ठिकाणी सुमंत प्रधानांना नावं ठेवू लागलेला आहे. जे नाही नाही ते असणार त्यांना बोलू लागलेले आहेत, परंतु कुणालाही काही प्रतिउत्तर न देता सुमंत प्रधान असणारे आपलं तोंड खाली घालून असणारे सर्वांचं बोलणं त्या ठिकाणी ऐकून घेऊ लागलेले आहे.
राजपत्न्या शते सात रिता देखुनी आरत त्याही सुमंता ते निंदित सोडून रघुनाथ हा काला.
आणि त्या ठिकाणी सर्व असणाऱ्या ज्या प्रभू रामचंद्राच्या ज्या लक्ष्मणजींची पत्नी होती, जी भरताची पत्नी होती, जे असणारे दशरथ राजांच्या पत्न्या होत्या, त्या सर्वजण मिळून असणारे त्या ठिकाणी भरताला नाव ठेवू लागलेले आहेत, म्हणू लागलेले आहेत रिकामा रथ घेऊन तू तरी कशाला आलास. अशा प्रकारे सर्व अयोध्येचे जन असणारे त्या सुमंत प्रधानांना नाव ठेवू लागलेले आहेत.
रामापासून उपराटा मी कालो करंटा दुःखे पिटी तललाटा धिक धिका दृष्टा निर्लज्जा.
आणि त्या ठिकाणी असणारा प्रभू रामचंद्राला सोडून मी तरी कशाला आलो अशा प्रकारचं दुःख त्या ठिकाणी सुमंत प्रधानांना सुद्धा वाटू लागलेलं आहे. धिक्कार आहे माझा अशा प्रकारे ते स्वतःलाच बोलू लागलेले आहेत. का माझ्याकडे दुर्बुद्धी मला काय सुचले असेल म्हणून मी प्रभू रामचंद्राला सोडून आलो, अशा प्रकारचा पश्चाताप असणारा त्या ठिकाणी सुमंत प्रधानांना होऊ लागलेला आहे.
श्रीराम सांडिलिया पाठी निंदे होईजे सकळ सृष्टी रामरूपी चळल्या दृष्टी पाप्य कोटी पदोपदी.
आणि जर प्रभू रामचंद्राचं नित्यांत नामस्मरण असेल किंवा प्रभू रामचंद्र आपल्या सानिध्यामध्ये कुठंतरी असतील तर असणारा कोट्यवधी पाप असणारे आपले जळून जातात. अशा प्रकारच्या प्रभू रामचंद्राला मी सोडून आलो म्हणजे मी असणारा नक्कीच दुःखाचा भागीदार आहे किंवा दुःखात असणारा मी बुडाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून असणारा सुमंत प्रधानांना अतिशय दुःख वाटू लागलेलं आहे.
निज निंदत्वे स्वय निंदित तेणेची दुःखे अति दुःखित महाद्वारे सोडून रथ आला सुमंत राजभवना.
आणि सर्व लोक तर असणारा त्या ठिकाणी सुमंत प्रधानाला नावं ठेवूच लागले होते, परंतु ते स्वतः सुद्धा असणारा स्वतःला नावं ठेवू लागलेले होते. ते स्वतःलाच बोलू लागले होते की कशाला तू असणारा प्रभू रामचंद्राला सोडून आलास. अशा प्रकारचं बोलत बोलत असणारे त्यांनी रथ दशरथ राजांच्या महलाच्या समोर आणलेला आहे आणि रथ सोडून असणारे दशरथ राजांच्या महलामध्ये सुमंत प्रधान जाऊ लागलेले आहेत.
पुत्र दुःखे दुःखी पूर्ण गेली कळा हीन दीन कृष्ण वर्ण दिसे विवर्ण अति उद्विग्न नृपनाथ.
आणि ज्या वेळेस असणारा दशरथ राजांना पाहिलेला आहे त्यावेळेस असणारा अतिशय हीन दीन अवस्था असणारी त्या ठिकाणी दशरथ राजांची झालेली आहे. सर्व शरीर असणारं त्या ठिकाणी थकून गेलेलं आहे. निळा असणारं सर्व शरीर त्या ठिकाणी वाटू लागलेलं आहे. कोणत्या तरी दुःखानं पीडित असल्या जसं शरीर असतं तसं शरीर असणारं दशरथ राजांचं वाटू लागलेलं आहे. काही कळा असणारे त्यांच्या शरीरात उरलेली नाही. अशी अवस्था दशरथ राजांची त्या सुमंत प्रधानांनी पाहिलेली आहे.
एकला देखून सुमंत म्हणे नयची का रघुनाथ ऐसे बोलोनी या दशरथे पडे मूर्छित धरणीये.
आणि बळच मळच असणारी थोडीफार शक्ती लावून त्या ठिकाणी सुमंत प्रधानांना दशरथ राजांनी विचारलं की असणारा प्रभू रामचंद्रांना विनंती केल्याच्या नंतर सुद्धा प्रभू रामचंद्र नाहीच का आले? नाही आले. ज्या वेळेस असणारा सुमंत प्रधान म्हणाले त्यावेळेस असणार परत त्यांना चक्कर आलेले आहे आणि परत असणारे त्यांचे हातपाय गळालेले आहेत आणि तिथंच धर्तीवर असणारे त्या दशरथ राजा पडलेले आहेत.
मग सुमंत आश्वासन राजा केला सावधान आला सुमंत देखून काय आपण बोलत.
आणि मग असणार कसं तरी त्या ठिकाणी सुमंत प्रधानांनी दशरथ राजांना असणार हलवून उठून असणार त्या ठिकाणी सावध केलेलं आहे. आणि सावध झाल्याबरोबर त्या ठिकाणी असणार काय असणार दशरथ राजा त्या ठिकाणी सुमंत प्रधानांना प्रश्न विचारू लागलेले आहेत.
राजा म्हणे सुमंतासी कोणे ठाई कोणे वस्तीसी राम काय बोलून तुझ पाशी तुझ मज पाशी पाठविले.
आणि त्या ठिकाणी असणारा दशरथ राजा विचारू लागलेले आहेत, हे सुमंता, माझा प्रभू रामचंद्र असणारा कोणत्या ठिकाणी तू सोडून आलेला आहेस आणि काय माझा प्रभू रामचंद्र म्हणाला, काय असणार कोणत्या जागेवर तो राहत आहे, काय असणार त्याची अवस्था आहे, अशा प्रकारचा प्रश्न दशरथ राजा सुमंत प्रधानांना विचारतात.
काय बोलली सती सीता श्रीरामाची अति पर्यंता लक्ष्मण काय झाला बोलता ते समूळ कथा मज सांगे.
आणि हे सुमंता, जे काही असणार ते एक एक वाक्य बोललेले आहेत, एक एक शब्द बोललेले आहेत, तो सर्व काही मला सांग. माझी सीता असणारी त्या ठिकाणी तुला काय म्हणाले, माझा लक्ष्मण जे असणारा तुला काय म्हणाला, काय काय असणारा तुमच्यामध्ये संवाद झाला, तो पूर्ण इत्यंभूत असणारा तू मला सांग. असं असणारा दशरथ राजा सुमंत प्रधानांना विचारू लागलेले आहे.
सांडोनी राजभोग निज कांता, सांडोनी या माता पिता, वनी सेवू गेला रघुनाथा, त्या लक्ष्मणा परता धन्य नाही.
आणि त्यावेळेस म्हणू लागलेले आहे दशरथ राजा, खरंच धन्य अशा प्रकारचा माझा पुत्र लक्ष्मण आहे, कारण असणार त्यानं कसल्याही प्रकारचे त्याला असणार वनात जायची शिक्षा सुद्धा त्याला भेटलेली नव्हती किंवा त्याचं वरदान सुद्धा मागितलेलं नव्हतं, परंतु प्रभू रामचंद्राची सेवा करण्यासाठी असणारा आपल्या बायकोला सोडून दिलं, आपल्या पित्याला सोडून दिलं, आपल्या आईला सोडून दिलं आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची सेवा करण्यासाठी तो वनामध्ये गेला आणि माझ्या प्रभू रामचंद्रासोबत तो राहत आहे. खरंच धन्य अशा प्रकारचा तो लक्ष्मण आहे, असं दशरथ राजा सुमंत प्रधानांना म्हणतात.
धन्य ते सती सीता, धन्य तो लक्ष्मण भ्राता, धन्य जन्म श्री रघुनाथा, पितृवचनाता प्रतिपाळी.
आणि धन्य अशा प्रकारची माझी सून आहे, कारण सीता माता त्या ठिकाणी त्या सुद्धा प्रभू रामचंद्रासोबत वनवासाला जायची काही गरज नव्हती, परंतु आपल्या असणारा ज्या ठिकाणी पती आहे, पती जर आनंदात असेल तर आनंदात राहण्याचा असणारा मार्ग तिने निवडलेला आहे, पती जर दुःखात असेल तर दुःखात राहण्याचा मार्ग निवडलेला आहे. आणि माझ्या प्रभू रामचंद्रासोबत सीता सुद्धा असणारी त्या ठिकाणी वनवासाला गेलेली आहे. 14 वर्ष असणारं काट्या कुट्यात हिंडावं लागणार आहे, ते सुद्धा असणार त्या ठिकाणी त्या सीतेने स्वीकारलेलं आहे. धन्य अशा प्रकारची माझी सून आहे आणि माझा मुलगा सुद्धा तेवढाच धन्य आहे की माझ्या एका वचनासाठी असणारा त्या ठिकाणी सर्व राज्य सोडून, सर्व असणारा जे काही ऐशोआराम आहे तो सर्व सोडून असणारा त्या ठिकाणी 14 वर्ष वनवासासाठी एका शब्दावर गेलेला आहे. म्हणून दशरथ राजा असणारा सुमंत प्रधानांना जे काही वार्ता झालेली आहे, काय आपल्या मुलाचे हाल हवाल आहेत काय नाही, आता त्याची भेट तर आपल्याला निश्चित होणार नाही, परंतु तो काय असणारा बोललेला आहे हे ऐकण्यासाठी सुद्धा असणारे त्यांचे कान त्या ठिकाणी तरसू लागलेले आहेत.
त्यासी कोठे मिळाले अन्न, ती कोठे केले भोजन, अश्रुधारा गळती नयन, मूर्छा पण पुन्हा पुन्हा.
आणि परत परत असणारा दशरथ राजांना चक्कर येऊ लागलेले आहे. हे सुमंता, काय खाल्लं रे माझ्या प्रभू रामचंद्रांनी, काय असणार त्या ठिकाणी कसे झोपले, काय असणार त्यांना अंथरूण आहे, कशा प्रकारचं त्यांनी पांघरून घेतलं, कशी अवस्था माझ्या बाळाची आहे रे, असं असणार त्या ठिकाणी दशरथ राजा सुमंत प्रधानांना विचारतात.
ती कोठे केले शयन काय आस्तरण प्रावरण, कोणे केले चरण संवाहन प्रातर बोधन कोणे केले.
आणि कुणी असणारे त्यांची सेवा केली, त्यांचे दिवसभर चलून चलून असणारे पाय दुखले असतील, कुणी असणारे त्यांची सेवा केली, कशा प्रकारचं हातरून त्यांनी असणारे त्या वनामध्ये केलं, त्यांनी कुठून असणारी सर्व सोय केली, गार लागलं तर काय पांघरायला घेतलं, काय अवस्था माझ्या बाळांची आहे मला पूर्ण सांग, असं असणारा दशरथ राजा बोलतात.
त्यांची समूळ सांगे वार्ता मी काय करू रे सुमंता, धीरन धरवे माझ्या चित्ता श्री रघुनाथा वाचोनी.
हे सुमंता, प्रभू रामचंद्र माझ्या जवळ नसल्यामुळे मला असणारा कसलाही धीर लागत नाही रे. कशा प्रकारे असणारा माझा बाळ आहे, काय अवस्था त्याची आहे मला तू सांग, मला कसलंच असणार या ठिकाणी राहवत नाही, असं दशरथ राजा सुमंत प्रधानांना बोलू लागलेले आहे.
श्रीराम सीता चालती चरणी, हे म्या विरुद्ध केली करणी, म्हणून गडबडा लोळे धरणी, कै कै वैरिणी वैर्य केले.
अतिशय दुःख असणारा सुमंता मला होऊ लागलेलं आहे. मला असणारा या ठिकाणी काही काही असणारा सर्व आळ्यात असणारा बांधून टाकलेला आहे, म्हणून माझ्या बाळांना त्या ठिकाणी वनवासाला जावं लागत आहे. मी जर तिचं ऐकलं नसतं तर वनामध्ये असणारं वनवन माझ्या लेकरांना हिंडावं लागलं नसतं रे सुमंता. अतिशय दुःख मला होऊ लागलेलं आहे, म्हणून असणारा दशरथ राजा त्या ठिकाणी गडगडा लोळून असणारा दुःख व्यक्त करू लागलेले आहेत.
जव जव आठवी रघुनाथा तव तव उभडन धरवे चित्ता, धीर न धरवे सर्वथा, हृदय स्फोटता होऊ पाहे.
आणि ज्या वेळेस असणारा प्रत्येक क्षणोक्षणाला असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची दशरथ राजांना आठवण येऊ लागलेली आहे, जशी जशी आठवण असणारी जास्त काढू लागलेले आहेत त्यावेळेस असणारं हृदय फुटतं की काय अशी अवस्था त्यांची झालेली आहे. दुःख वाटू लागलेलं आहे, काय करू काय नाही, कसं माझं बाळ त्या वनामध्ये राहत असेल, एवढा राजभोग असणारा भोगणारं लेकरू, परंतु त्या वनामध्ये हातरायला नाही, पांघरायला नाही, घालायला कपडे नाहीत, खायला अन्न नाही, अशा अवस्थेमध्ये काय त्यांची अवस्था असेल मला त्याचा विचार सुद्धा करवत नाही. म्हणून एवढं दुःख मनामध्ये घेऊन असणार दशरथ राजा गडगडा लोळू लागलेले आहेत.
त्यांचे वनवासाची वार्ता वेगी सांग रे सुमंता, काही सुख होईल चित्ता, श्रीराम कथा परिसोनी.
आणि त्या प्रभू रामचंद्र त्या वनामध्ये कशा प्रकारे राहतात, काय माझा प्रभू रामचंद्र माझ्याबद्दल बोलला, काय माझ्या राज्याबद्दल बोलला, काय माझी सीता बोलली, हे सर्व काही मला सांग. तेवढं ऐकून तरी मला असणार काही क्षणासाठी का होईना सुख होईल रे सुमंता, तू मला काहीतरी सांग, असं असणारा दशरथ राजा बोलू लागलेले आहेत.
सुमंत सांगे रायासी श्रीराम उतरता गंगेसी, रथ पाठविला तुम्हा पासी, आपण वनवासी पदाभिगमन.
आणि त्यावेळेस असणाऱ्या सुमंत प्रधान सांगू लागलेले आहेत, मी प्रभू रामचंद्रासोबत असणारा वनवासाला जाऊ लागलेलो होतो, परंतु गंगा तीराच्या जवळ गेल्याच्या नंतर असणार प्रभू रामचंद्रांनी मला रथाच्या खाली उतरवलं आणि गंगेच्या पलीकडे जाऊन असणार वनवासाला प्रभू रामचंद्र निघून गेले आणि मला असताना मी येत नव्हतो तरी असणारा त्यांनी बळच बळच त्या ठिकाणावर मला वापस लावलं, असं सुमंत प्रधान दशरथ राजांना सांगू लागलेले आहे.
माझा पिता अतिवृद्ध जाण, माझे वियोगे दुःखे अति निमग्न, सुमंता त्याची द्यावे आश्वासन, शीघ्रागमन नियमांती.
आणि काय प्रभू रामचंद्र बोलले हे असणारे या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. सुमंत प्रधान म्हणू लागलेले आहेत की प्रभू रामचंद्र मला म्हणत होते की जा, जाऊन असणारा माझे जे पिता आहेत दशरथ राजा ते अतिशय असणारा उद्विग्न अशा प्रकारचे झालेले आहेत, त्यांना अतिशय दुःख असणारं मी येण्यानं झालेलं आहे, त्यांना सावरण्याचं कार्य असणारं सुमंता तू जाऊन कर, असं असणारं प्रभू रामचंद्र मला बोलले, असं असणारं सुमंत प्रधान दशरथ राजांना सांगू लागलेले आहे.
14 वर्षे वनवासांती मी येईन शीघ्र गती, ऐसे सांगविले तुम्हा प्रती मज हाती श्रीरामे.
आणि मला प्रभू रामचंद्रांनी असं सांगितलंय की जाऊन दशरथ राजांना सांग की असणार मी आता असणार थोड्या दिवसात हे 14 वर्षे निघून जातील आणि मी असणारा 14 वर्ष झाल्याबरोबर अयोध्येमध्ये वापस येणार आहे, तुम्ही असणारा कोणताही दुःख करू नका, अशा प्रकारे प्रभू रामचंद्रांनी निरोप मला दिलेला आहे, असं सुमंत प्रधान सांगू लागलेला आहे.